ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तहसील कार्यालयाच्या इमारतीची लिफ्ट गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे. या प्रशासकीय कार्यालयात पंचायत समिती, दुय्यम निबंधक कार्यालय अशी महत्त्वाची कार्यालये आहेत. त्यामुळे दररोज शेकडो नागरिक या कार्यालयात येत असतात. मात्र लिफ्ट बंद असल्याने वृद्ध आणि अपंग नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. तसेच तहसील कार्यालयाच्या स्वच्छतागृहात जाण्यासाठी जाणारा मार्गही डेब्रिजच्या गोण्या टाकून बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांचाही कुचंबणा होत आहे. शासनाला महसूल मिळवून देणाऱ्या या कार्यालयाने नागरिकांना प्राथमिक सोयी उपलब्ध करून द्याव्यात अशी माफक अपेक्षा येथे येणारे नागरिक व्यक्त करत आहेत. आकाश सहाने, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.